गणेश देतो बुद्धी, विष्णू देतो पालन, एकत्र पूजेनं होतं आयुष्याचं समाधान. गणपती बाप्पाला विघ्न हरतो, भगवान विष्णू सुख भरतो. गणेशाची आरती, सत्यनारायणाची कथा, दोघांच्या संगतीनं खुलते सुखाची वाट. गणेशाची आरती, सत्यनारायणची कथा, दोघांच्या संगतीनं खुलते सुखाची वाट.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण एका अतिशय पवित्र आणि उत्साहवर्धक विषयाकडे वळणार आहोत. गणेश चतुर्थी म्हणजे आनंद, भक्ती, संगम यांचा एकोपा आणि या दिवशी केली जाणारी सत्यनारायण पूजा म्हणजे अजूनच आध्यात्मिक रंग भरते. चला तर मग आजच्या या माझ्या व्हिडिओमधून जाणून घेऊया सत्यनारायण पूजा, त्याचे लाभ आणि गणेशोत्सवाचा आनंद दुपटीने वाढतो.
मित्रांनो, गणेश चतुर्थी दिवशी सत्यनारायण पूजा केल्याचे फळ पुराणानुसार केवळ धार्मिक पुण्यापुरते मर्यादित नसून ते धनधान्य व निसर्ग संपत्तीशीही घट्ट जोडलेलं नातं आहे. स्कंद पुराण व पद्म पुराणात उल्लेख आहे की विष्णूचा सत्यनारायण व्रत केल्यास धनधान्याची वृद्धी, घरात समृद्धी व अखंड अन्न संपत्ती प्राप्त होते. स्कंद पुराण हे हिंदू धर्मातील अठरा प्रमुख पुराणांपैकी एक महापुराण आहे. हे कथा आणि धार्मिक आचार विचार सांगणारे एक विशाल आणि महत्वाचे पुराण आहे. पद्मपुराण हे पण हिंदू धर्मातील अठरा महापुराणांपैकी एक महत्वाचे पुराण आहे, जे विष्णू भक्ती, धर्माचरण आणि तीर्थ महात्म्य सांगणारं एक महापुराण आहे. ही पूजा सत्यनिष्ठा व निसर्गाशी एकरूप होण्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे शेतकरी समाज व गृहस्थ या दिवशी ही पूजा करतात, ज्यामुळे धनधान्य आणि भरभराटीचं फळ मिळतं असं विश्वास आहे. सत्यनारायण पूजेत वापरले जाणारे फळे, धान्य, पंचामृत, पान, फुलं हे सर्व निसर्गातून मिळणारे घटक असून त्यामागे निसर्ग संपत्तीला मान व कृतज्ञता व्यक्त करण्याचा संदेश आहे. गणेश हा संकटमोचक व विघ्नहर्ता, तर विष्णू अर्थात सत्यनारायण हा पालनकर्ता व जीवनदाता मानला जातो. त्यामुळे या दोघांच्या संयुक्त पूजेतून आर्थिक स्थैर्य, शेतीची भरभराट आणि कुटुंबात समाधान हे विशेष फळ मिळते असे पुराण व परंपरा दोन्ही सांगतात. पौराणिक ग्रंथामध्ये गणेश विष्णू दोन्ही देवतांच्या गुणांचा उल्लेख वेगवेगळ्या स्वरूपात आढळतो, परंतु जेव्हा या दोघांची संयुक्त पूजा केली जाते तेव्हा ती मानवी जीवनात अद्भुत आध्यात्मिक संतुलन निर्माण करते.
गणेश आरंभाचा अधिपती अर्थात विघ्नहर्ता. तो बुद्धी, विवेक, स्मरणशक्ती आणि यशस्वी आरंभ यांचा अधिपती आहे. त्यामुळे गणेशाची पूजा जीवनातील विघ्न, अडथळे व मानसिक अस्थिरता दूर करून स्थिरता व स्पष्ट दिशा देते. विष्णूला पालनकर्ता म्हटले गेले आहे. तो धर्म, सातत्य, संपत्ती, दया व करुणा यांचा अधिपती आहे. त्याची पूजा जीवनात संरक्षण, सातत्य, समृद्धी व आत्मिक शांती निर्माण करते. गणेशाचा बुद्धी विवेकाचा आशीर्वाद म्हणून विष्णूचं पालन तसेच धर्म संरक्षणाचा आशीर्वाद मिळून माणसाच्या जीवनात आरंभ ते पूर्णत्वापर्यंतचा प्रवास संतुलित होतो. ही पूजा मन, वचन आणि कर्म यांना शुद्ध व संतुलित ठेवते. पद्मपुराणात उल्लेख आहे की देवकार्य व यज्ञकार्य यशस्वी व्हावे म्हणून गणेश पूजा आणि विष्णू पूजा एकत्र केली जाते. याचा संदेश असा की गणेशाशिवाय कार्याची सुरुवात होत नाही आणि विष्णूशिवाय त्याचे पालन व यश पूर्णत्वाला जात नाही. भगवान गणेश आणि विष्णू यांच्या संयुक्त पूजेने मानवी जीवनात बुद्धी आणि धर्म, आरंभ आणि पालन, स्थैर्य आणि समृद्धी यांचे अद्वितीय संतुलन निर्माण होते. त्यामुळे जीवनाचा प्रत्येक टप्पा सुसंवादी, संतुलित आणि यशस्वी होतो. पद्मपुराण व स्कंद पुराणात सांगितले आहे की सत्यनारायण व्रत हे सर्वांनी एकत्र बसून करायचे आहे. कथा ऐकताना लहान मोठे, स्त्री पुरुष सर्वजण सहभागी होतात. यामुळे घरातील सर्व सदस्यांना धर्म, सत्य, ज्ञान व सामूहिक जबाबदारीचे शिक्षण मिळते. सत्यनारायण पूजा या दिवशी केली की गणेशाच्या विघ्नहर्तेपणासोबत विष्णूच्या पालनकर्तेपणाचा संगम होतो. या परंपरेमुळे मुलांना आई वडील व आजी आजोबांकडून धार्मिक संस्कार, कथा आणि जीवन मूल्ये शिकायला मिळतात. सत्यनारायण पूजेतील कथा जसे की गरीब लाकूडतोड्या व्यापारी किंवा राजाच्या जीवनातील संकटे या ऐकताना संपूर्ण कुटुंबाला एकत्र राहण्याचं व संकट काळात एकमेकांना साथ देण्याचं महत्त्व पटतं. यामुळे एक बळकट होतं. एकत्र राहिलं की संकट सहज पार होतात हा संस्कार रुजतो. प्रत्येक वर्षी गणेश चतुर्थीला सत्यनारायण पूजा केल्याने एक ठराविक धार्मिक साखळी तयार होते. लहान मुलं मोठ्यांकडून पूजा पद्धती, मंत्र, कथा शिकतात व पुढे तेच पुढच्या पिढीला देतात.
अशा प्रकारे धर्म, निसर्गाशी कृतज्ञता व सांस्कृतिक वारसा पिढ्यानपिढ्या जपला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी सत्यनारायण पूजा केल्याने केवळ धनधान्य व समृद्धी मिळत नाही, तर कुटुंबातील एक घट्ट होतं, पिढ्यानपिढ्या संस्कार टिकतात आणि वारसा जिवंत राहतो. ही पूजा म्हणजे कुटुंब, समाज व निसर्ग यांना एकत्र बांधणारा आध्यात्मिक सोहळा आहे. स्कंद पुराणानुसार गणेशाला विघ्नहर्ता म्हटलं आहे. कोणताही यज्ञ, पूजा व मंगल कार्याच्या सुरुवातीस गणेश पूजा केल्याशिवाय कार्य सिद्ध होत नाही. तो जीवनातील अडखळे व संकटे, मानसिक भ्रम दूर करणारा आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सत्यनारायण कथा ऐकली की भक्ताला दोन्ही देवतांच्या गुणांचा एकत्र अनुभव येतो. चला तर मग जाणून घेऊया याच संदर्भातील एक कथा. या कथेनुसार एक व्यापारी समुद्रमार्गे प्रवास करताना सत्यनारायणाची पूजा करण्याचं वचन विसरतो. परिणामी त्याच्या जहाजावर संकट कोसळतं, माल हरवतो आणि तो स्वतः संकटात सापडतो. नंतर सत्यनारायणाचं व्रत केल्यावर त्याची संपत्ती व कुटुंब पुन्हा मिळतं. येथे गणेशाचा संकटमोचक गुण जाणवतो, कारण गणेश विघ्न व अडथळे दूर करणारा. त्याचवेळी विष्णूचा पालन करता गुण प्रकट होतो, कारण विष्णू जीवनात स्थैर्य व समृद्धी आणणारा. गणेश चतुर्थीत सत्यनारायण कथा ऐकल्यास भक्ताला गणेशाचा संकटमोचक आणि विष्णूचा पालन करतेपणा एकत्र अनुभवायला मिळतो. ही कथा शिकवते की जीवनात संकट आलं तर विवेकाने त्यावर मात करता येते आणि श्रद्धेने ते जीवन पुन्हा संतुलन व समृद्धीच्या मार्गावर येतं. मित्रांनो, गणेश चतुर्थीला सत्यनारायण पूजा केल्याने भक्ताला दोन शक्तीचा संगम लाभतो. गणेशाचा विघ्नहर्ता स्वरूपातील संकटमोचक आशीर्वाद आणि विष्णूचा पालनकर्ता स्वरूपातील स्थैर्य व समृद्धीचा आशीर्वाद. या पूजेने केवळ धनधान्याची भरभराटच होत नाही, तर कुटुंबातील पिढ्यानपिढ्या वारसा आणि निसर्गाशी जपलेलं संतुलनही टिकून राहतं. खरा लाभ म्हणजे जीवनात बुद्धी, श्रद्धा, समृद्धी व संस्कार यांचा सुंदर संगम घडतो आणि प्रत्येक पिढीला संकटावर मात करून धर्ममार्गाने जगण्याची प्रेरणा मिळते. गणेश बुद्धी देतो तर विष्णू श्रद्धा देतो. दोघांच्या संगतीत जीवन समृद्ध होतं.
संकटे कितीही मोठी असली तरी श्रद्धा व विवेक यांची गोडी असेल तर मार्ग नेहमी सापडतो. गणेश शिकवतो संकटावर मात करायला, विष्णू शिकवतो समाधानात जगायला. सत्यनारायण पूजेचा खरा लाभ म्हणजे कुटुंब एकता, समाज आणि निसर्ग हाच आहे. गणेश चतुर्थीला केलेली सत्यनारायण पूजा ही फक्त धार्मिक नाही, तर कुटुंबाला एकत्र बांधणारी सामाजिक शक्ती आहे. गणेश चतुर्थीत सत्यनारायण पूजा म्हणजे दोन दीप आहेत, एक मार्ग दाखवणारा, दुसरा चालण्याची शक्ती देणारा. गणेश चतुर्थीत सत्यनारायण पूजा म्हणजे दोन दीप आहेत, एक मार्ग दाखवणारा, दुसरा चालण्याची शक्ती देणारा.